काय भाव घेतला? चांगला आहे. एकशे साठ का?
झालं, दोन नाही नाही घेतले, झाल्या संपले.
द्या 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 बिंदास. एकशे साठ रुपये कॅरेट बाराना. सेंट व्हेरायटी ना? काय वजन किती येतं?
तीन पाव.
तीन पाव.
एक किलो.
सातशे ते आठशे ग्रॅम वजन.
एक किलो
तीन पाव.
शिमला देताना सगळ्याला एकच
चारशे चारशे
जीव घालीतच नाही.
दहा मिनिटाच्या आत गाडी मोकळी.
चारशे रुपये कॅरेट.
तुम्हाला इकायचं राहतं सारा दिवस, उलट तुम्हाला पन्नास रुपयाला तरी नाही नाही, त्यांचा माल
तेरा किलो वजन. दिलेले आहेत. बाबा, व्हेरायटी कोणती होती भेंडीची?
Number one.
Number one.
हा, बायको चांगला कोण आहे, घेऊन जा आता इकडे.
चारशे रुपये कॅरेट.
तीनशे सांगायचे, ते अडीचशे द्यायचे, द्यायचा भाव.
अडीचशे रुपये कॅरेट. ती अजून एक चवळी राहते बारीक कवळी, ती नाही आहे तुमच्यावर नाही का?
ते ते बारीक आहे आपलं, ते चायना आहे.
चायना. आणि ही?
गावठी.
गावठी. अडीचशे रुपये कॅरेट, आठ ते नऊ किलो वजन. काय भाव दिला दादा? शंभर. शंभर रुपये कॅरेट. माल पाहू शकता मित्रांनो. दादा, व्हेरायटी सांगू शकता का?
नाही.
नाही माहीत.
ते तिकडे त्यांना विचार पुढे माहिती.
अच्छा अच्छा.
लवानी बोलला ना.
विचारतो ना. शंभर रुपये कॅरेट.
एकशे ऐंशी सांगायचे, एक साठ रुपये.
एकशे साठ रुपये कॅरेट.
दररोज फोटो काढू पण आणि ते नेत नाही काय नाही काय
एकशे साठ. चॅनल आहे माझं यूट्यूबला, बाजारभाव टाकत असतो.
एकशे ऐंशी.
एकशे साठ रुपये फायनल भाव.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज काय आणलं?
भोपळा, दुधी भोपळा.
दुधी भोपळा. कोणती व्हेरायटी कोणती आहे?
ही सम्राट.
सम्राट व्हेरायटी. काय भाव जात आहे?
एकशे वीस एकशे तीस रुपये जाते.
बघू माल. अशा प्रकारचा माल आहे. सम्राट व्हेरायटी नाही का?
हा,
फायनल काय भाव विकलं?
फायनल दहा वीस रुपये कमी करायचे, देऊन टाकायचा.
एकशे दहा.
एकशे दहा देऊन टाकायचा. हा,
लिलावात का नाही टाकला आज?
माल कमी ना आपल्याकडं, मग बाहेर विकून टाकायचा असं.
माल कमी आहे म्हणून बाहेर विकून टाकायचा. कुठले दादा तुम्ही? गाव कोणता आपला?
मोहाडी, दिंडोरी.
मोहाडी, तालुका. धन्यवाद.
एकशे वीस.
चांगल्या प्रकारचा मालाचे भाव पाचशे रुपयापर्यंत कॅरेट, वीस किलो माल.
पहिली बोली आहे बाबा तुमच्या आरती.
गोल्टी टोमॅटोचा बाजारभाव अडीचशे रुपये कॅरेट, वीस किलो माल जवळपास.
किती घ्यायचे?
भाव काढायचा. कोणती मिरची आहे दादा?
हं?
कोणती मिरची आहे?
नऊशे शार्कची, shark number one.
Shark one मिरची. फायनल कॅरेट साडे चारशे रुपये कॅरेट. चारशे ना फायनल?
काय साडेचारशे न गेल्या, काय चारशे न गेल्या.
किती वजन आहे याचं?
असेल दहा बारा किलो.
दहा किलो वजन. शार्क वन मिरची चारशे रुपये कॅरेट.
की तब्येत पाणी हात पीत व्यवस्थित आहे.
शेवटी काय भाव दिला? अडीचशे. अडीचशे रुपये कॅरेट. बारीकवाला नाही का?
बारीक
Hello market. किती कॅरेट आणले आज?
तीस तीस विकले ना दहा बारा.
काही विकले का नाही? काय भाव गेले?
दोनशे साठ सत्तर.
दोनशे साठ रुपये. जास्त घेतले तर अडीचशे. कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
श्रीरामपूर बागलवाडी.
श्रीरामपूर, अहमदनगर का?
हा, मग भरपूर आहे ना, सत्तर ऐंशी किलो.
लय दुरून आले. किती किलोमीटर आहे इथून? सत्तर ऐंशी किलोमीटर. बघू. मेघना वांगे सातशे रुपयाला पाच कॅरेट. मेघना ना? अजून काय आणला दादा? भोपळा. लिलाव झाला का? याचा कॅरेटचा भाव काढला?
एकशे चाळीस, एकशे चाळीस ना? चौदा पंचसत्तर. कुठले तुम्ही, गाव कोणतं आपलं? एक सौ चाळीस घ्या ना. हां, कुठले दादा, गाव कोणतं आपलं? हां, तालुका दिंडोरी. धन्यवाद. नमस्कार. पाहू, एकशे चाळीस रुपये कॅरेट गेलेले आहे.
वांकड वांग
काय भाव गेला दादा आज?
तीनशे रुपये. तीनशे रुपये. तीनशे
एकवीसशे रुपयाला सात कॅरेट. आज जरा बरं आहे ना मार्केट?
हा, थोडं बरं वाटतंय.
ठीक आहे, चला बरं. असा तरी ठीक आहे, चालेल.
चांगलं बरं होईल.
असं गेलं म्हणजे थोडं व्यवस्थित वाटतं.
थोडं बरं वाटतं बस.
बरोबर. कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
बोरवड बोरवड.
तालुका? धन्यवाद.
रामदास नाही ना तुला पाहू पाहू
सहाशेला पाच कॅरेट, अकराशे पन्नासला सात कॅरेट. जरा
मनोजच्या दहा जाळ्या घेऊन जा.
एकशे वीस रुपये कॅरेट. दादा लेबल आहे का याचं? एक गॅलन आहे का बाराटोक आहे? बाराटोक वांगे सतराशे पन्नासला पंधरा कॅरेट. ठीक आहे. किती? बारा किलो ना? बारा ते तेरा. अब ये पैकिंग करके कहाँ भेज रहे हो सर जी? मुंबई, कल्याण. मतलब कल्याण मुंबई में है ना? तीनशे रुपयाला चार कॅरेट.
माझं नाही. अठराशे वीसला दहा कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती?
व्हेरायटी हा
निर्मल. चांगला गेला ना? याचं वजन किती आहे?
एक किलो.
एक किलो. <laughs> आणि सम समोर दुकानदार आहे, कितीला विकतो तरी एक अंदाज नाही माहीत.
जात.
बघू लेबल नाही मी नाही.
पंधराशे निलाव झालाय आठ जाळ्याची.
अच्छा अच्छा. पंधराशे रुपयाला आठ कॅरेट.
जायच्या दिवशी लगेच कॉम्पोचं सोडा आणि हे सोडा ते सोडा. कॉम्प
हा ना.
आठ कॅरेट सदोतीसशे रुपयाला आठ कॅरेट. जरा
ताई, ओ ताई, पाठवा ना त्यांना, फोन करा ना.
कोणती व्हेरायटी हो?
ही
सोरठ, इंजा,
नाही नाही आरती.
आरती आरती
आरती. आरती व्हेरायटी.
किती आहे?
नऊ हजार नऊशेला पंधरा कॅरेट.
हा साईड भेटते.
माझं नाही ना, त्यांचं आहे ना. ओ लेबल आहे का मामा?
दोन मिनिटं थांब.
या. अडीच हजार रुपयाला सहा कॅरेट. दोन हजार पाचशे ना?
बारा बारा
अच्छा, बारा कॅरेट आहेत. कोणती व्हेरायटी दादा?
ही काही नाव आहे ना बाबा मला.
इंजा, आरती, निर्मल.
छप्पन काय माणसं नाही का.
ठीक आहे, असा माल आहे भाऊ. एकशे ऐंशी रुपये कॅरेट.
काल नव्हतं टाकेल का?
आ काल संध्याकाळचा टाकला.
काल नव्हतं.
दोन्ही टाकावे लागतात ना? कमांडर ना? बरं आहे. कुठले दादा? गाव कोणतं आपलं?
पिंपरी त्र्यंबक, पिंपरी त्र्यंबक,
तालुका आणि जिल्हा?
नाशिक,
धन्यवाद.
त्र्यंबकेश्वर तालुका.
त्र्यंबकेश्वर.
चार हजार तीनशेला दहा कॅरेट ना? प्रगती व्हेरायटी ना दादा? ठीक. चारशे ऐंशी रुपये कॅरेट, दहा किलो वजन. तीनशे साठ रुपये कॅरेट चायना काकडी. एकोणतीसशे रुपयाला आठ कॅरेट. शाईन ना?
काय करायचे?
फोटो आवडला मला इथे, काकडी आवडली.
आवडला खाऊन घे, आवडली तर एखादी.
मामा याचं लेबल द्या हो. तीनशे एक्क्याण्णव रुपये कॅरेट. शाईन ना? शाईन. का नमस्कार. अरे यार इकडून या.
नमस्कार नमस्कार.
फ्लावर काय, फ्लावरचे बाजारभाव काय झाले आज?
आज फ्लावर शंभर रुपयापासून दोनशे वीस रुपयापर्यंत विकले.
ठीक आहे. उद्या आणू शकतात माल शेतकरी?
हो मग.
चालेल. अजून पुढं वाढतील का कमी होतील काय अंदाज?
नाही, आता ही रेंज तर राहायला पाहिजे.
ठीक, धन्यवाद.